नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, <clears throat> जो समोर तुम्हाला दिसत आहे हा माझा हरभरा आहे. माझं नाव अनंता विलास शिंदे आहे आणि आता पूर्ण हरभरा हा घाटे अवस्थेमध्ये आहे. जबरदस्त घाटे लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता लाईव्हमध्ये जबरदस्त घाटे लागलेले आहेत. याच्यावर संपूर्ण धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. RPS 76 वापरलेले आहे, आळीसाठी इम्युनिस अल्ट्रा वापरलेले आहे आणि बुरशीनाशक मायक्रोरीसुद्धा वापरलेला आहे. तर जवळपास हरभरा बघू शकता तुम्ही, घाटेसुद्धा जबरदस्त लागलेले आहेत आणि याला तीनच फवारण्या झालेल्या आहेत. किती? तीनच फवारण्या झालेल्या आहेत. खूपच छान हरभरा जमलेला आहे. आणि याच्यावर धन्वंतरीचं गोरिसप्रॉम DAP, ज्याला आपण गोरिसप्रॉम DAP म्हणतो, ते खत वापरलेलं आहे. याची बीज प्रक्रियासुद्धा केलेली आहे हरभऱ्याची. म्हणजे याला सर्व जैविक औषधी वापरलेलं आहे, केमिकल यामध्ये कोणतंही औषध वापरलेलं नाही. तर अशा पद्धतीने हरभरा आलेला आहे. म्हणजे स्वतः मी एक शेतकरी असून एक धन्वंतरीमध्ये 5 वर्ष झाले मी कार्यरत आहे आणि मी स्वतः अनुभव घेतला की बा आपण जैविकच औषधी वापरू, जैविकच खत वापरू आणि जैविक खतसुद्धा वापरलं, बीज प्रक्रिया केली, 3 फवारण्या जैविकच्याच केल्या आणि 100% रिझल्ट हा तुमच्या डोळ्यासमोर आहे. कारण बघू शकता तुम्ही, ही माझी विहीर आहे. विहीर जवळपास 60 फूट विहीर आहे. पाणीसुद्धा खूप छान आहे. या हरभऱ्याला 3 पाणी झालेले आहेत. आता काही पाण्याची आवश्यकता नाही, पाण्याची आवश्यकता नाही याला. तर अशा पद्धतीनं माझं नियोजन असतं शेतातलं. मी दररोज जरी फिरत असलो तरी शेतात सकाळ संध्याकाळ जेव्हा मला टाईम भेटेल त्यावेळेस मी शेतामध्ये अवश्य शेताची पाहणी करत असतो. शेतात येऊन काय अडचण आहे ती आपण पाहणी करायची आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा मार्गदर्शन करायचं, शेतकऱ्यापर्यंत जायचं, असं आपलं काम असतंय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Ananta Shinde Patil माझं चॅनल आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9373113493.